नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, दत्त जयंती निमित्त आपल्याला 11 दिवसांची सर्वात प्रभावी दत्त महाराजांची सेवा कोणती करायची असेल तर त्याचबद्दल सर्व काही इन डिटेल माहिती असणार आहे. बघा, खूप जणांनी आतापर्यंत स्वामी चरित्र सारामृताला सुरुवात केलेली आहे की 21 पारायणं त्यांना करायचे आहेत. काही जणांना दत्त जयंतीनिमित्त सप्ताह काळामध्ये गुरुचरित्र पारायणाला बरेच जण बसणार आहेत. पण त्याचबरोबर बघा, सांसारिक माणसं म्हटलं की प्रत्येकाला काही ना काही अडचणी किंवा संकट आणि माणूस ग्रासलेला आहे. पण त्याचबरोबर बघा, तुम्हाला सुद्धा खूप इच्छा आहे दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांची सेवा करायची. तर 24 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला 11 दिवसाची ही सर्वात प्रभावशाली सेवा करण्याची संधी चालून आलेली आहे, जी की कोणती, तर बघा या दरम्यान आपल्याला संकल्पयुक्त ह्या सेवा करायच्या आहेत. अगदीच की तुमच्या घरी आर्थिक अडचण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्याचबरोबर खूप मोठ्या प्रमाणात संकट आहेत, मुलांची लग्न आहेत किंवा अगदीच की मुलाच्या शिक्षणाबाबत काही ना काही अडचणी येत आहेत, लग्नाबाबत काही अडचणी असतील किंवा नोकरी संदर्भात काही अडचणी असतील तरीसुद्धा तुम्ही दत्त जयंतीनिमित्त ही सेवा करू शकता. किंवा अगदीच तुमच्या घरात बघा वारंवार कटकटी भांडणं होत असतील किंवा नवरा बायकोचं पटत नाहीये, ह्या गोष्टीसाठी सुद्धा तुम्ही या दरम्यान नक्कीच पारायण सेवा करू शकता. जयंतीनिमित्त आपल्याला ह्या सर्व काही सेवा करायच्यात. अगदीच की कोणी स्वामी चरित्र सारामृत करतं किंवा अगदीच कोणी गुरुचरित्र पारायण सुद्धा सप्ताह काळात करणार आहोत. तर बघा, या दरम्यान आपल्याला खरंच मुलं बाळं आहेत, छोटी आहेत, मग एवढा वेळ बसणं आम्हाला शक्य होत नाही किंवा अगदीच की वर्किंग आहे त्यामुळे एवढा वेळ भेटत नाही, तरीसुद्धा ही संधी 11 दिवसाचा कालावधी खरंच आपल्यासाठी चालून आलेला आहे. जो की बघा, तुम्ही या कालावधीमध्ये दत्त महाराजांची सर्वात प्रभावशाली सेवा करू शकता आणि त्यांचा कृपा आशीर्वाद सुद्धा मिळवू शकता. तर बघा, या दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात जर तुम्ही संकटात अडकले असाल ना, तर नक्कीच घोर कष्टधारण स्तोत्र तुम्ही नक्कीच पठण करू शकता. संकल्पयुक्त जर सेवा तुम्ही केली 11 दिवसांची, म्हणजेच 24 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत तुमच्या आयुष्यात कितीही मोठे संकट अडचणी असतील तरी त्या दत्त महाराजांच्या कृपेने मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागतात. घोर कष्टधारण स्तोत्र जे काही आपल्या आयुष्यात खूप काही कष्ट करावं लागतंय आपल्याला, तरीसुद्धा आपल्याला यश मिळत नाहीये किंवा कितीही कष्ट केलं आपण प्रामाणिकपणे तरीसुद्धा आपल्याला जर यश मिळत नसेल किंवा खूप मोठ्या संकटात अडचणीत तुम्ही फसलेले आहात, कोर्ट कचेरी चालू आहे, कोणी तुम्हाला आरोप करतंय तुमच्यावरती, तरीसुद्धा तुम्ही जर खरंच प्रामाणिक असाल तर तुम्ही नक्कीच ही सेवा, म्हणजे अगदीच तुम्ही कोणालाही फसवलं नाहीये, तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करताय आणि जरी त्या प्रामाणिकपणाचा फायदा घेऊन जर तुम्हाला कोणीतरी फसवत असेल तरीसुद्धा ही दत्त महाराजांची सर्वात प्रभावशाली सेवा तुम्ही या दरम्यान नक्कीच करू शकता. तर बघा, घोर कष्टधारण स्तोत्र हे आपल्याला रोज बघा पहिल्या दिवशी तर आपल्याला दत्त महाराजांच्या किंवा अगदीच केंद्रात स्वामींच्या मंदिरात जाऊन आपल्याला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प केल्यानंतर बघा दत्त महाराजांचं हे सर्वात प्रभावी स्तोत्र आहे, घोर कष्टधारण स्तोत्र. तर या दरम्यान जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा घेतो तर त्या दरम्यान आपल्याला नॉनव्हेज खायचं नसतं किंवा परान्नसुद्धा खायचं नसतं. तर बघा या दरम्यान तुम्ही संकल्पयुक्त सेवा चालू केल्यानंतर एक तर ते 51 वेळा म्हणू शकता किंवा 11 वेळेस म्हणू शकता. बघा ज्यांना टाईमच नाही आहे, खूप सारी संकट अडचणींनी त्यांना घेरलेलं आहे, तर तुम्ही नक्कीच 51 वेळा न म्हणता 11 वेळेससुद्धा म्हणू शकता. पण तुमच्याकडे टाईम आहे तर तुम्ही नक्की 51 वेळा अवश्य पठण करायला हवं. त्याचबरोबर बघा ही सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, जे की ज्यांना खरंच स्वामीचरित्र सारामृत करायची इच्छा आहे तर त्यांनी 11 पारायणंसुद्धा या दरम्यान नक्कीच करू शकता. बघा ज्यांना 21 पारायणं करायचे आहेत त्यांची सुरुवात झालेलीच आहे, पण ज्यांना 11 पारायण करायचे आहे स्वामी चरित्र सारामृताची तर ते नक्कीच 24 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत तुम्ही नक्कीच करू शकता. अगदीच 1 तास लागतो ह्या सेवेसाठी, त्यासाठी सुद्धा नियमटी असे काहीच नाही आहेत. एकाच बैठकीत तुम्हाला ते पाठ म्हणजे पारायण करायचं असतं, त्याचबरोबर नॉनव्हेज वर्ज्य करायचं असतं आणि परान्न आपल्याला घ्यायचं नसतं. अगदी छोटेसे नियम आहेत पण तेवढाच प्रभावशाली आहे. आणि स्वामी चरित्र सारामृत असा ग्रंथ आहे ना की आपले कितीही मोठे प्रारब्ध असू देत किंवा अगदीच आपल्या आयुष्यात खूप संकट अडचणी असतील तरीसुद्धा त्या सेवेमुळे जर तुम्ही नित्यसेवेमध्ये जर ते ठेवत असाल तर खूप मोठ्या प्रमाणात तुमच्या अडचणी कमी व्हायला लागतात. तर बघा हे सुद्धा सेवा तुम्ही नक्कीच या दरम्यान करू शकता स्वामी चरित्र सारामृताची. त्याचबरोबर बघा दत्त जयंतीनिमित्त जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर दत्त बावनीसुद्धा तुम्ही जास्तीत जास्त वेळा संकल्पयुक्त पठण करू शकता 11 दिवसाच्या कालावधीमध्ये. आणि त्यापेक्षा सुद्धा जर तुम्हाला खरंच गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे पण तेवढा वेळ बसणं शक्य नाही, टाईम नाही आहे तेवढा, किंवा अगदीच की इच्छा असून सुद्धा काही कारणांमुळे ते करता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही या दरम्यान संक्षिप्त गुरुचरित्र सार या ग्रंथाचा सुद्धा पारायण नक्कीच करू शकता. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की बघा त्यामध्ये सर्व काही नियम अटी दिलेले आहेत, तर तो सुद्धा अगदीच व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच पारायण या दरम्यान करू शकता. बघा ते सुद्धा तुम्ही 24 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत 11 पारायणं नक्कीच करू शकता. तर ही सुद्धा सेवेची संधी सोडू नका ह्या दरम्यान. त्याचबरोबर येतं की बघा तुमच्या घरात वारंवार आजारपण आहे, खूप संकट आहेत, आर्थिक अडचणी खूप वाढलेल्या आहेत, तर त्यासाठी तुम्ही गुरुचरित्रातील सर्वात प्रभावी अध्यायाचं सुद्धा संकल्पयुक्त सेवा करू शकता. म्हणजेच गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय, जो की आपल्या आयुष्यातील कितीही मोठं प्रारब्ध असू देत, कितीही मोठी संकट असू देत, तरीसुद्धा ते मोठ्या प्रमाणात कमी होतात म्हणजे होतात. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर नक्कीच तुम्ही ह्या म्हणजे सेवेचा अनुभव घेचाल. फक्त एवढंच की आपण जेव्हा कोणती सेवा करतो तर ती श्रद्धेने करणं तेवढंच गरजेचं असतं, कारण आपण किती मनापासून ती सेवा करतोय तर त्या सेवेचं तेवढंच फळ आपल्याला भेटत असतं. तर बघा, आणि दत्त महाराज स्वामी महाराज सुद्धा आपल्याला पावलोपावली प्रचिती देत असतात. तर बघा, जो 14वा अध्याय आहे गुरुचरित्राचा, तर त्यामध्ये सुद्धा सांगितलं गेलेलं आहे की गुरुचरित्राचा 14वा अध्यायाची फलश्रुती काय आहे, ते वाचल्यानंतर ना आपल्याला किती मोठ्या प्रमाणात बदल होतात आपल्या आयुष्यात. तर बघा, जेव्हा आपण गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्यनियमाने पठण करतो किंवा अगदीच तुम्ही संकल्पयुक्त जरी ह्या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये जरी पठण केला तरी मोठ्या प्रमाणात तुमच्या अडचणी कमी व्हायला लागणार आहेत. तर बघा, जेव्हा आपण गुरुचरित्राचा पाठ करतो, पारायण करतो, तर जे काही आपल्या आयुष्यात येणारे संकट आहेत किंवा हितशत्रू आहेत, त्यानंतर बघा जे काही मोठे मोठे संकट आपल्यावरती आलेले आहेत तर ते मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागतात. आणि मनोकामना पूर्तीसाठी हा अत्यंत प्रभावी म्हणजे अध्याय आहे, जो की 14वा अध्याय तुम्ही पठण करू शकता त्यासाठी. त्यानंतर ना बघा, दुःख, दरिद्री, त्रास आपल्या आयुष्यात खूप वाढलेला आहे. त्यानंतर ना बघा, पैशाची चणचण तुम्हाला भासत आहे किंवा आर्थिक अडचणी खूप मोठ्या प्रमाणात जर वाढलेल्या असतील ना, तर गुरुचरित्राचा 18वा अध्याय खरंच पठण करा. कारण जेव्हा तुम्ही पठण करणार ना, नक्की तुम्हाला अनुभव येईल. दत्त महाराज, स्वामी महाराज नक्की तुम्हाला प्रचिती देतील. तर बघा, ह्याची फलश्रुती अशी आहे की आपण जेव्हा गुरुचरित्राचा 18वा अध्याय पठण करतो तर बघा, आपल्या आयुष्यातील येणारे जे काही दुःख आहे, दरिद्र आहे, तर त्याचे निरसन होते, घराची भरभराट होते, घरात लक्ष्मी नांदते, उद्योगधंदा उत्कर्ष पावतो, त्यानंतर उत्कर्ष होतो. तर बघा, भाग्योदय होण्यासाठी सुद्धा आपण गुरुचरित्राचा 18वा अध्याय नक्कीच पठण करू शकतो. अगदीच काही जणांना काहीच शक्य होत नाही करणं, तर अगदीच तुम्ही वर्किंग असाल तर तिथंसुद्धा तुम्ही नक्कीच बघा, जे काही आपण रोज 11 माळी जप करतो किंवा अगदीच काही जण करतही नसतील, पण दत्त जयंती निमित्त तुम्ही नक्कीच 11 माळी दत्त महाराजांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा 11 माळी जप करू शकता. अगदीच तुम्ही वर्किंग असाल तिथं तुम्हाला टाईम भेटतो, जसं तुम्हाला टाईम भेटेल तिथं सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. तुमचं कोणतं शॉप आहे, तुम्हाला घरी टाईम नसेल तर तुमच्या शॉपमध्ये सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, तुमचा उद्योगधंदा चालत नाहीये, उद्योगधंदा चालण्यासाठी सुद्धा तुम्ही तिथं त्या तुमच्या जो कोणता तुमचा शॉप आहे, दुकान आहे, तर तिथं तुम्ही नक्कीच ही सेवा करू शकता. ह्या सेवेने तुम्हाला 100% अनुभव येईल, एवढी प्रभावशाली सेवा आहे ही.
त्यासाठी सांगते, तुमचं कोणतंही दुकान असू देत, तिथं बसून सुद्धा तुम्ही नक्कीच सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, स्वामी महाराजांचं सुद्धा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्याचा सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त 11 दिवस 11 माळींचा जप करू शकता. म्हणजे संकल्पयुक्त 11 माळी आपल्याला जप करायचा आहे रोज. एकाच बैठकीत हे सर्व काही सेवा करायचे आहेत. अगदीच तुमची मुलं लहान आहेत, काही कारणांमुळे तुम्हाला वारंवार उठावं लागत असेल तरीसुद्धा अगदीच की कधी कधी असं होतं ना की आपल्याला म्हणजे एवढी इमर्जन्सी येते की आपल्याला उठावंच लागणार आहे, तर तेव्हा दत्त महाराजांची स्वामी महाराजांची माफी मागायची आणि त्यानंतर जरी तुम्ही उठला आणि नंतर जरी सेवा केल्या तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. फक्त आपण किती मनापासून किती श्रद्धेने सेवा करतोय ना, तर हा म्हणजे ही सेवा दत्त महाराज स्वामी महाराज बघत असतात आणि तसंच आपल्याला फळ देखील देत असतात. तर बघा, या दरम्यान ह्या सर्व काही सेवा करण्याची संधी आपल्याला सर्वांना मिळालेली आहे, जे की बघा आपल्या आयुष्यात खूप संकट त्रास चालू आहे किंवा अगदीच की कितीही मोठे प्रारब्ध असू देत तरीसुद्धा ह्या सेवेने मोठ्या प्रमाणात कमी होतात. बघा, आपण कितीतरी जन्मांतरी झिरून घेऊन हा जन्म मनुष्य जन्म आपल्याला भेटलेला आहे. तर बघा, कितीतरी जन्मांतरीचे ऋण आपण ह्या जन्मात भोगत असतो, फेडत असतो आणि त्याच पद्धतीनं आपल्याला सर्व काही भेटत असतं. त्याचबरोबर बघा, तुम्ही तुमच्याही आयुष्यात खूप सारी संकट अडचणी असतील तर नक्की ही संधी सोडू नका. बघा, दत्त महाराज स्वामी महाराज तुम्हाला नक्की प्रचिती देतील. फक्त एवढंच की जी कोणती तुम्ही सेवा करणार असाल तर त्याआधी तुम्ही नक्की संकल्प करायचा आहे आणि ह्या दिवसामध्ये तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही किंवा परान्नसुद्धा खायचं नाही आहे. तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.